शासनाने जर काय दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या 27 तारखेला बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. आणि
कडेगाव तालुका बसस्थानकावर आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचा आमचा सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं उद्देश असा आहे की सर्वसामान्य लोकांची गैरसोय होत आहे. ST bus थांब्यामध्ये मुताऱ्यांची गैरसोय झालेली आहे. त्या मुतारीचा इस्टिमेटची आम्हाला माहिती मिळावी आणि तिथं गैरसोय होते प्रवाशांची, अपंग लोकांना बसस्थानकावर व्यवस्थित जात दिली जात नाही. मुंबई बसस्थानकाचा स्टाफ हा जुनं स्टँड कडेगावचा आहे, तिथं त्याला पाती लावून त्याचा न्याय मिळावा आणि प्रवाशांचे होणारे हाल त्यांच्याकडून थांबावेत आणि लोकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आंदोलन केलं. 27 तारखेला हे आंदोलन करणार आहे, तरी त्याच्या दृष्टीनं आम्हाला आम्ही दिलेल्या निवेदनाप्रमाणे पूर्तता करावी.
आज या ठिकाणी कडेगाव बसस्थानकामध्ये आज आम्ही पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही म्हटलेलं आहे की आज या संडास मुतारीमध्ये फार मोठी गैरसोय आहे. तिथं स्वच्छता अजिबात नाही. त्या रोडला त्या संबंधित त्या रोडला जाताना सुद्धा मोठे मोठे खड्डे पडलेत, त्याच्या संबंधात सुधारणा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे कडेगावमधून आत रोडवरून आत येताना सुद्धा तिथं मोठा खड्डा पडलेला आहे. त्याचप्रमाणे आज या कडेगावच्या स्टँडवरच्या रोड रोमियोंची फार मोठी सुळसुळाट उठलेला आहे. आज या स्टँडपासून ज्या कॉलेजपर्यंत जर आपण बघितलं, प्रत्येक रोड रोमियोंचा या शिक्षक आणि त्याचप्रमाणे मुली आणि मुलं शाळेत जाणं यांना फार मोठा त्रास होतो. याच्या संदर्भामध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. याच्या संदर्भात जर शासनाने जर काय दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या 27 तारखेला बोंबाबोंब आंदोलन करणार आहे आणि ठिय्या आंदोलन सुद्धा आम्ही इशारा देत आहोत.
आज या ठिकाणी कडेगाव येथील मुख्य सरकारी दवाखान्याच्या समोर आपण यासाठी एकत्रित जमलो आहोत की पहिल्यांदा निवेदन देत असताना प्रथमतः मुख्य जे डॉक्टर होते ते नव्हते आणि लाईनच्या लाईन सर्वत्र पेशंटची होती. हे दखल घेता या ठिकाणी प्रामुख्यानं सगळा स्टाफ वेळेवर हजर असणं गरजेचं असताना सुद्धा या ठिकाणी तसे दिसून आलेले नाही. असं न होता हे तालुक्याचं प्लेस ठिकाण असून सुद्धा या ठिकाणी पूर्ण क्षमतेने कर्मचारी स्टाफ नाही, असणारा स्टाफ सुद्धा वेळेत येत नाही असं आमच्या निदर्शनास आलं. यापुढे तसं न होता सर्वांनी यापुढे ताकदीनं आरोग्याच्या बाबतीत सुधारणा व्हावी एवढंच आज या ठिकाणी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.